ते पडलेलं आहे.
चालू करा.
तिथून उचललं.
तुला असं कडीचं
हम्म.
हा, ते मॅ हे करायला लागलं.
लाईट नाही लाईट नाही.
दिसतं ना क्लिअर?
हम्म.
लाईट नाही.
लाईट गेलेली असं.
लाईट नाही. ती काहीच नाही म्हणून थोडी ती लय
ही काय झालं, बाहेरचा फोन आला, त्याच्यामुळे गडबडीन पळाले.
त्याच्यामुळे निष्ठा लगेच. ते लय थोडं त्यानं लय बेस्ट मग त्याला सगळं
असं खाली ठेवून काढलंय अजून भारी.
तिथलं बी असंच केलंय बसून सगळं मेन कपाट तिथं
सेम सेम सेम.
डुप्लिकेट ही बाजूला ठेवले, ओरिजिनल ओरिजिनल घेऊन गेलेत.
तिथलं आहे का नाही, टायमिंग लय मिळालं बरं का त्यांना.
मध्ये कपाट
हा, आहे का सीसीटीव्ही तिथे एखादा?
नाही, गावात अख्ख्या सीसीटीव्ही नाही कुठं.
मॅडम कडे.
लय अवघड आहे बघ. मी काय म्हणते, इथल्या बाकीचे डबे उचकायला तर टाइमच भेटला नाही याच्यात.
नाही नाही, पळालं ते. ही काय ह्या पोरामुळे पळालं.
हे बघा ना, का हो काय साईडची उघडली नाही तो का.
पोरगं बघितलं ना होतं का आतमधलं त्याने उघडलं नाही बरं का काहीच.
हा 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 झटलंय ते.
ती मध्ये झटलंय ते, बाहेरचा आवाज
अजून मध्ये आहे का काय बघितलं का?
मध्ये काय नाही त्याच्यात.
आल्यामुळे ते पळाला असेल बहुतेक.
डबे आहेत त्यात, त्या
ते एवढं काय.
काय सर, ते मधलं पॅक आहे
डब्यात बघा एक.
नाही, आपण नाही बघायचं आता आता
म्हणल्यावर.
हा, आपण नाही बघितलं.
हा, मधलं पॅक आहे म्हणल्यावर त्यांचा गॅस काय होतो, किंमती जास्त असेल.
आतमध्ये असेल ना.
असं.
हा, असं गेस होता.
मध्ये नाही त्या आतल्या त्या ह्याच्यात काहीच.
काही नाही ना.
डबे आहेत ते पण असल्याच.
नाही नाही, त्याच्यात काही नाही.
नाही, असं असं बघू.
ही सोन्याचे आता आता केलेलं आहे सोनं येईल.
चल या बाहेर.
चल ये.
नाही, पण ते बरोबर त्यांना ते डबे दुसरे उचकले सुद्धा नाही त्याच्यात.
बाहेरच्या माणसाचं, बाहेरचं पब्लिक ते.
ही इथं काय?
हे दरवाजा आहे दुसरा.
हे गेट आहे, गेट आहे.
ही पॅकच आहे का?
हा, पॅकच असतं, कंटिन्यू पॅक असतं.
हम्म, याला ह्याकडे नाही ती गेली होत मॅडम ते.
हा, पण हे कसं बनवलंय हो?
इकडे नाही ती गेलेली ती. गेट आहे, दाखवायचं का तुला? दाखव.
पडदा बिडदा पडदा बिडदा
आपण कंटिन्यू बंदच असतंय.
हम्म. हो का, कुलूप पाहिजे त्याला आतून बाहेर.
किती सेफ्टी केलं तुम्ही, तिथं चुकला हो बघा.
हम्म.
तिथं जिथं डबा आहे ना
इकडून बाहेर गेलेलं मी बघितलेलं.
हम्म.
मधून त्याला असं गोल दर.
नाही, ती करून घेतो आता मॅडम.
हा,
आता झालंय ते, आता काय करायचं आता?
अहो ही तीन हजाराची किंमत आहे त्याची, पण निघतच नाही.
हम्म.
कारण इथनं उडी टाकलेलं मी बघितलं.
आणि ह्याला पण का अजून एक गोष्ट.
हा.
ठीक आहे, बाहेर लगेच.
मगर मी व- तालुका जिल्हा वा- वा- उस्मानाबाद, राहणार वाघोली इथली आहे आम्ही राहणारे. शेतात गेलतो आम्ही सोयाबीन काढायला. भर दुपारी रोडवर तीस किलोमीटर घर अंतरावर असताना भर दुपारी आमच्या घराची कुलूप तोडून चोरी करून दहा तोळं सोनं आणि एक लाख रुपये गेलेले आहेत. आम्ही शेती करून खातो. आ, एवढं असतानाही आमच्या घराची चोरी झाल्यामुळं प्रशिक्षणाने आमच्यावर लक्ष द्यावे. आमचा पोलिसांनी तपासून आमचे पैसे सोनं आम्हाला वापस मिळवून द्यावं, एवढी विनंती आहे.
ते मग या अशी अशी माझ्या घराची चोरी झाली आहे. आम्ही रानात शेतात या सोयाबीन काढायला गेलो होतो आणि अशा असे रस्त्यावर तीस फुटावरच घर आहे. असं दहा तोळं सोनं गेले आमचं न एक लाख रुपये गेले.